छगन उडला म्हणजे कळेल, असं ह्यानं कमेंट केलेली आहे. आता ही बाई आहे का बाबा आहे हे तर मला माहिती नाही, कारण ना ह्याच्या डीपीला फोटो आहे ना ह्याच्या अकाउंटला व्हिडिओ आहे. आता ज्याच्या डीपीला फोटो नसतो अशा लोकांच्या कमेंटला म्हणजे फालतू कमेंट केल्या ना तर मी त्याला महत्त्व देत नाही. कारण कसं असतं की ह्यानं डीपीला फोटो का नाही ठेवत, तर ही स्वतःच भीत असतो की बाबा आपला चेहरा समोर आला तर जी बघणारे लोक आहेत ती ओळखतील की ह्याच्या आईकडं आपण सगळे गेलेलो आहेत. ह्याला पैदा करायच्या वेळेस ह्याच्या आईनं नवऱ्यापासून नाही तर ही सगळी जी लोकं असतात म्हणजे 20-25 जण येऊन ह्याला पैदा केलेला आहे, त्यामुळे ह्याचा फोटो नाही, त्यामुळे मी ह्याला महत्त्व देत नाही. तरी पण आपण जरा घेऊयाच समाचार. तर ह्याचं म्हणणं असं आहे की छगन उडला म्हणजे कळेल. तर बाबा तुझ्या आईवर का बहिणीवर छगन उडला होता म्हणून तू छगनला एवढं घाबरतो आणि मला घाबरायला सांगतो? म्हणजे की छगन भुजबळ साहेबांवर जर काय बोललं तर ह्याची भाषा पण बघा, हे भुजबळ साहेब नाही म्हणत, छगन. म्हणजे ह्याच्या मनात भुजबळ साहेबांविषयी किती आदर आहे हे कळतं. तर ह्याचं असं म्हणणं होतं की छगन उडला म्हणजे कळेल. तर बाबा तुझ्या आईवर बहिणीवर छगन उडलेला आहे म्हणून तुला छगन भुजबळ साहेबांची एवढी भीती बसलेली आहे. तर काही हरकत नाही, जरी छगन भुजबळ साहेब तुझ्या आईवर बहिणीवर उडले बी असले तरी त्याचे पैसे तुला दिलेले असतील बरं का, मोबदला तू घेतलेला आहेस पुरेपूर. आता ह्याची दुसरी कमेंट, तुझी किती लपडी आहेत ही तुझा शेजारीच सांगतो. तर बाबा मला तो शेजारीच माहीत नाही तर तो मला सांगणार कसा? पण माझ्या शेजाऱ्यानं तुला सांगितलं म्हणजे तुझी आई आणि बहीण माझ्या शेजाऱ्यासोबत लपडे करते का रे बाबा? तू जिथं राहतो तिथं शेजारी पाजारी नाहीत का? का तिथल्या शेजारी बरोबर लपडे करून करून मन भरलं म्हणून माझ्या शेजारी पाजारीकडे यायला? अरे वा अरे वा, नाही नाही काही हरकत नाही. माझ्या शेजारीनं सुद्धा तुझ्या आईवर बहिणीवर लपडे केलेत ना तर त्याचा पण मोबदला तुला भेटलेलाच असणार आहे, त्यामुळं वाईट नको वाटून घेऊ. आता ह्याची तिसरी कमेंट की विखे पाटील नवरा आहे, नवऱ्याचा राजीनामा कसा घ्यायचा? तर आता मी तुला त्याचंही उत्तर सांगते. बरोबर आहे, तुझ्या आईनं आणि बहिणीनं दोघीनं मिळून विखे पाटलाबरोबर लग्न केलेलं आहे आणि त्या दोघीचेही विखे पाटील नवराच आहे, तर नवऱ्याचा राजीनामा कसा घेणार? आणि त्या दोघीनं एकच नवरा केला तुझ्या आईनं आणि बहिणीनं, तर त्याचा बी पुरेपूर लाभ तुला भेटलेला आहे बरं का, म्हणून तर विखे पाटलांचा राजीनामा नाही मागायचा. ची चौथी कमेंट आहे की भुजबळ साहेबांचं नाव घेण्यापेक्षा जरांगे पाटलांचे हातपाय चोप, जरांगे पाटील आजारी आहेत. तर बरोबर आहे, आम्ही जरांगे पाटलांचे हातपाय अवश्य चोपू. का तर जरांगे पाटलांनी आमच्या लेकरा बाळांचं हित केलेलं आहे. पण जरा तू घरी जाऊन तुझ्या आईला बहिणीला आणि बायको असेल तर बायकोला आणि पुरगी असेल तर पुरीला पण विचार की जरांगे पाटलांचे हातपाय तुम्ही का चोपताय?
किंवा मग तुझ्या आईनं, बहिणीनं, बायकोनं किंवा तुझ्या पुरीनं जरांगे पाटलांचे नाही तर छगन भुजबळ साहेबांचे हातपाय का चोपले? ते हातपाय चोपत बसतात का भुजबळ साहेबांचे? म्हणजे तुला एवढा पुळका येतो भुजबळ साहेबांचा म्हणून विचारायले. तर कदाचित तुझी आई, बहीण, बायको आणि पुरगी भुजबळ साहेबांचे हातपाय चोपत बसली. आता हातपायच चोपती का आणि दुसरं काय चोपती तुझ्यासारख्या व्यक्तीला पोसण्यासाठी? म्हणजे भुजबळ साहेब भनभकट पैसा देतात रे, बाकी काही नाही. कारण भ्रष्टाचाराचा पैसा आलेला आहे त्यांच्याकडं, म्हणून तर 2 वर्ष आतमध्ये चटणी, भाकरी, बेसन जे काय आहे ती खात बसली होती. भनबकट पैसा आहे आणि हातपायचं नाही तर भुजबळ साहेबांचं तुझ्या कुटुंबातल्या लोकांनी सगळं काही चोपलेलं दिसतंय म्हणून तर. आणि भुजबळ साहेबांवर बोलण्यात मी वेळ घालवायचा का नाही हे मला कळतं ना, तो वेळ माझा आहे. पण तू मला कमेंट करण्यात वेळ घालवतो आणि तिकडं तुझी आई, बहीण, बायको लोकांचं काय काय चोपत बसते आधी ती बघ. पण काय रे, तू ती नाही बघणार. कसं आहे ना, तुला पैसा येतो ना त्याचा, आणि तुला खरंच एका बापानं काढला असेल ना तर तू मला जरा कमेंटमध्ये तुझा फोन नंबर पण दे आणि जरा तुझा DP ठेव, म्हणजे जनतेला कळू दे ना की आईला, बहिणीला बुधवार पेठेत बसून भुजबळ साहेबांचे पाय चोपायला लावून परत माझ्या शेजारी बरोबर येऊन तू किती कमाई करतो ती.